मला बोलायला अतिशय दुर्दैवान खर जर आज स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर संपादीय संपादकीय लेख ज्यांनी लिहिलाय आणि ज्यांनी संपादकीय लिहिण्यासाठी परवानगी दिली छापलं त्यांना त्यांच्या भाषेतून सांगितलं असतं की स्वर्गीय मुंडे साहेबांचं योगदान शिवसेनेला एक आकड्यातून दोन आकड्यापर्यंत पोहोचण्यात किती मोठं आहे सगळ्यात वाईट माझ्या सारख्याला ये मुंडे साहेब नसताना तुम्ही मुंडे साहेबांना ज्या सामना बदनाम करताय ते अतिशय दुर्दैवी शिल्पकार म्हणून ज्या तीन लोकांचं नाव घेतलं जायचं त्यात जा पहिलं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दुसरं नाव प्रमोदजी महाजन आणि तिसरं नाव स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं घेतलं जायचं आणि आज त्या ठिकाणी सामनाच्या संपादकीय उद्धव ठाकरेंच्या मुखातून आज स्वर्गीय मुंडे साहेबांची अशा पद्धतीनं बदनामी ते नसताना करणं हे उद्धव ठाकरेंना सोबत नाही कमीत ना ना। कमी उद्धव ठाकरेंनी आता संजय राऊतांचा सहवास कमी करावा सकाळी नऊ वाजल्यापासून जे भोंगा आणि रात्री लिखाण जे चाललंय त्याच्यामुळं शिवसेना जी संपती आहे स्वर्गीय मुंडे साहेबांनी शिवसेना एक नंबरून दोन नंबरला आणली एका आकड्यातून दोन आकड्यात आली पण आता संजय राऊत मात्र ही शिवसेना पूर्णपणानं मातीत घातल्याशिवाय राहणार नाहीत ना आणि तेही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय साहेब नसताना अशा पद्धतीने बोलणं असताना तुम्ही एकदा तरी असं बोललात एकदा तरी मुंडे साहेबांवर तुम्ही अशा पद्धतीचा आरोप केलात लाज वाटली पाहिजे आज स्वर्गीय मुंडे साहेब नसताना अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अतिशय आमाच्या सारख्याला तर वेदना देणार आहे